नमस्कार, Maharashtra Live one मध्ये आपलं स्वागत. मी रेश्मा फडतरे. रोटरी क्लब ऑफ मावळचा सहावा पदग्रहण सोहळा माजी प्रांतपाल रोटेरियन प्रशांत देशमुख यांच्या उपस्थितीत संपन्न झाला. तळेगाव दाभाडे येथील लायन्स क्लब हॉल येथे दिनांक पाच जुलै रोजी संपन्न झालेल्या या सोहळ्यास रोटरी क्लब ऑफ मावळचे सभासद कुटुंबियांसमवेत उपस्थित होते. वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीस करिता रोटेरियन विशाल सांगाडे यांनी अध्यक्षपदाची धुरा सांभाळली, तर सेक्रेटरी म्हणून रोटेरियन रेश्मा फडतरे व उपाध्यक्ष म्हणून रोटेरियन सुभाष सूर्यवंशी यांची वर्णी लागली. नवनिर्वाचित अध्यक्ष सांगडे यांनी आपल्या कार्यकाळात तरुण विद्यार्थ्यांना त्यांच्या करिअर संदर्भात विविध व्याख्यानांद्वारे माहिती देणार, तसेच महिलांना मासिक पाळी दरम्यान होणारा त्रास, मासिक पाळीविषयी महिला व मुलींमधल्या चुकीच्या समजुती या संदर्भात जास्तीत जास्त अवेअरनेस करणार असल्याचं आपल्या भाषणात सांगितलं. या प्रसंगी माजी प्रांतपाल प्रशांत देशमुख यांनी क्लबच्या वाटचालीचं कौतुक करत आगामी काळासाठी शुभेच्छा दिल्या, तसेच क्लबच्या सदस्यांसाठी यशाची काही सूत्रही सांगितली. रोटरी क्लब ऑफ मावळतर्फे देण्यात येणारा मावळ आयकॉन पुरस्कार हा इंदोरी गावचे सुपुत्र सुनील काशीद, सह आयुक्त, कर विभाग, पुणे यांना प्रदान करण्यात आला. तर डॉक्टर्स डे निमित्त रोटरी क्लब ऑफ मावळचे मेडिकल डिरेक्टर रोटेरियन रोहित मिनियार यांना सन्मानित करण्यात आले. या कार्यक्रमासाठी रोटेरियन मनोज ढमाले, दादासाहेब उरे, राजेश काडे पाटील, भालचंद्र लेले, दिलीप पारेख, विलास काळोखे, विल्सन सालेर, भगवान शिंदे, प्रदीप टेकवडे, प्रशांत ताये, योगेश शिंदे, प्रशांत भागवत, ॲडव्होकेट दीपक चव्हाण, सुनील पवार, नितीन घोटकुले, निलेश गराडे, संतोष आवटे, अक्षय दाभाडे, राजेंद्र दळवी, धीरज सरोदे, संदीप बोडके, सीमा ढमाले, शाहीन शेख, निकिता घोटकुले, स्मिता पवार, हेमा देशमुख आदींची प्रमुख उपस्थिती होती. कार्यक्रमाची प्रस्तावना व स्वागत रोटेरियन प्रशांत भागवत यांनी केले, तर आभार रोटेरियन सुभाष सूर्यवंशी यांनी मानले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन लक्ष्मण शेलार यांनी केले. सुग्रास अशा भोजनाने कार्यक्रमाची सांगता झाली. आपल्या परिसरातील घडामोडी जाणून घेण्यासाठी Maharashtra Live one subscribe करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.